sindhudurg जिल्ह्यात कोकणात भात पीक हे प्रमुख पीक असून सातत्याने मे महिन्यात सुरू असलेल्या पावसामुळे भात पेरणी रखडली आहे. आता जमिनीतील आर्द्रता कमी झाल्यामुळे भात पेरणी करून ते भात लावणी योग्य येणे कठीण आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून शेतकऱ्यांची वर्षभराची रोजीरोटी यामुळे हिरावली जाणार आहे. याबाबत नुकत्याच झालेल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये चर्चा करून निर्णय घेण्याची आवश्यकता होती, मात्र ती घेतलेली दिसली नाही. आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये सिंधुदुर्गसह कोकणात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून करण्याची गरज होती, मात्र तसे झालेले दिसत नाही, अशी टीका करत विरोधी पक्ष म्हणून कोकणातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करा व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक आणि शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांकडे, तहसीलदारांकडे निवेदन देत केली.
मध्ये या ठिकाणी तहसीलदारांना भेट दिली. एका महत्त्वाच्या विषयावरती आम्ही त्यांच्यावरती चर्चा केली. ज्यावेळी तुम्ही बघता की मे महिन्याच्या 15 तारीखपासूनच पाऊस लागायला सुरुवात झालेला आहे आणि पाऊस लागल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान, म्हणजे भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या जिल्ह्यामध्ये नाही तर कोकणातल्या सगळ्या भागामध्ये होणार आहे. कारण जी पेरणी करायची असते ती पेरणीच आतापर्यंत झालेली नाही. त्यामुळे कुठच्याही शेतकऱ्याने अजून भातशेतीला हात पण लावलेला नाही, नांगराला पण हात लावलेला नाही. त्यामुळे ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये एक ओला दुष्काळ जाहीर व्हावा असं आम्ही एक निवेदन या ठिकाणी तहसीलदारांना दिलेलं आहे. ओला दुष्काळ का जाहीर व्हावा ह्याच्यासाठी सुद्धा आमची चर्चा तहसीलदारांची झालेली आहे. खरं म्हणजे इथला शेतकरी जो आहे तो ह्या भात शेतीवरती खूप अवलंबून आहे आणि भात शेती हा त्याचा प्रमुख व्यवसाय आहे आणि प्रमुख व्यवसाय असल्यामुळे ह्या भात शेतीवरती त्याचं कुटुंब अवलंबून आहे आणि ह्या दरवर्षी तो भात पेरतो आणि ते भात तो वर्षभर वापरतो. पण वर्षभर आता ह्या पावसामुळे त्याला हे भात किंवा त्या असणारा भात त्याला वापरता येणार नाही आणि त्याचं अतोनात नुकसान त्यामुळे या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षीच्या काळात त्याचं किती उत्पन्न घेता येईल भात शेतीचं हे कोणालाही माहिती नाही. शेतकऱ्यांच्या मनात सुद्धा ही शंका आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा सरकारने आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी आम्ही तहसीलदारांकडे विनवणी केलेली आहे. खरं म्हणजे ज्यावेळी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली, पालकमंत्र्यांची तुम्ही बघत होता की 4-5 दिवसापूर्वी एक बैठक झाली, त्यामध्ये हा विषय येणं खूप गरजेचा होता, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय कोकणाच्या दृष्टीने किंवा सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने होता. पण ह्या आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये हा शेतकऱ्यांसाठी कुठचाही कळवळा न दाखवता पालकमंत्र्यांनी हा विषय काढला नाही.
त्यांना माहिती होतं की 15 तारीखपासून पाऊस सुरू झाला, तेव्हा कदाचित त्यांना हा विसर 10 वर्ष त्यांना हा अनुभव होता. ह्या पूर्ण जिल्ह्याचा ते आमदारकी हे करत होते, त्यामुळे याचा पूर्ण अनुभव त्यांना 10 वर्षाचा आहे. तरी पण 15 तारखेला पाऊस पडून सुद्धा शेतकऱ्यांबरोबर अजिबात कळवळा नसलेल्या पालकमंत्र्यांना हा विषय आपत्ती व्यवस्थापनातून काढला नाही. हा खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनामध्ये विषय घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता, अशी मागणी पालकमंत्र्यांनीच केली पाहिजे होती, पण ती मागणी विरोधी पक्ष करतो आहे. ही या sindhudurg जिल्ह्याची शोकांतिका आहे. त्यामुळे लवकरात लवकर या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर ओला दुष्काळ जाहीर करावा. ई पीक पाहणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नोंदणी आहेत भात शेतीच्या, ज्या नोंदणी झालेल्या नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही तहसीलदारांना हे दिलेलं आहे की तुम्ही अशा शेतकऱ्यांसुद्धा कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं माहिती मागवा. ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे, काय नुकसान झालेलं आहे, याची त्यांच्याकडनं मागणी घ्या. आणि ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नोंदणी नाहीत त्यांची सुद्धा नोंदणी करून घ्या. आणि त्यानंतर या सर्व शेतकऱ्यांची यादी आपत्ती व्यवस्थापनाचे जे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष कलेक्टर आहेत त्यांच्याकडे पाठवावी असे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि हीच मागणी मुख्यतः मुख्यमंत्र्यांकडे पाठवावी या संदर्भात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, राजू राठोड, राजू शेटिये, धीरज मेस्त्री, महेश कोदे, रोहित राणे आदी उपस्थित होते.
भात शेतीला ओला दुष्काळ जाहीर करावा.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, sindhudurg.